उल्हासनगरमध्ये आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या प्रयत्नाने कॅम्प चारमधील रामजी आंबेडकर नगर येथे रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले गेल्या तीस वर्षांपासून या रस्त्याची मोठी दुरावस्था झाली होती या रस्त्यासाठी स्थानिक समाजसेवक संदीप डोंगरे यांनी पाठपुरावा केला होता या पाठपुरावाला अखेर एश येत आज भूमिपूजन करण्यात आलं यावेळी माजी नगरसेवक प्रमोद टाले माजी नगरसेवक प्रशांत धांडे शिवसेना शाखाप्रमुख भोप्या नरवडे तात्या सूर्यवंशी तसेच अनेक शिवसैनिक आणि मान्यवर उपस्थित होते सीएनआय महाराष्ट्र न्यूज साठी सलीम मनसुरी ब्युरोची ठाणे या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आज भूमिपूजन करण्यात आलेलं आहे काय सांगता पितामा रामजी आंबेडकर नगर येथे गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था होती बऱ्याचदा इथे छोटे मोठे अपघाती झाले एका मावशीचा पायी फ्रॅक्चर झाला होता पण जशी मी आमदार साहेबांना विनंती केली आमदार साहेबांनी क्षणाचाही विलंब न लावता त्वरित इथे निधी मंजूर केला आणि आज जवळजवळ एक कोटीच्या आसपास म्हणजे रामजी आंबे इथून अशोक पवार यांच्या घरापर्यंत जो अर्धवट रस्ता बाकी होता तो आणि हा रामजी आंबेडकर नगरचा विहारापर्यंतचा रस्ता हा या ठिकाणी मंजूर केला आणि आम्ही सर्व नागरिक आमचे स्थानिक सर्वे प्रमोद साहेब असतील साहेब असतील आमचे गायकवाड साहेब आहेत आमचे सूर्यवंशी साहेब आहेत आमचे नारवडे साहेब आहेत आम्ही सर्व आमदारसाहेबांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी लक्ष दिलं आणि त्वरित इथे निधी मंजूर केला आमदार साहेबांचे या मतदारसंघात आमच्या विभागामध्ये फार लक्ष आहे बारीक बारीक गोष्टींवरती त्यांचं लक्ष असतं नेहमी ते आम्हाला सतत या ठिकाणी मदत करता करत असतात नागरिकांना आणि या हा जो रस्ता बनतो आहे त्यासाठी आम्ही खरंच खूप मनापासून आमदारसाहेबांचे आभार व्यक्त करतो